मैं समझता हूँ कि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी ने हमेशा हमारी बहनें, हमारे बेटियों को स्वावलंबी और आत्मनिर्भर बनाने का जो कार्य किया है, उसको महायुति की महाराष्ट्र सरकार देवाभाऊ, एकनाथ राव और अजीत दादा के नेतृत्व में प्रकाश दादा सुर्वे ने बहुत अच्छी तरीके से आगे बढ़ाया है। आज लगभग 2000 से अधिक बहनों को सिलाई मशीन हो, आटा पीसने की मशीन हो, मसाला कूटने की मशीन हो, वो आज के इस कार्यक्रम में दिए जा रहे हैं। ऐसे अलग अलग वार्ड में कार्यक्रम हो रहे हैं। मैं समझता हूँ कि प्रधानमंत्री जी जिस प्रकार से कहते हैं कि हमारी बहनें और हमारे युवा my MY, यही इस देश की ताकत है, यही इस देश को उज्जवल भविष्य देंगे। और बड़ा आनंद आता है देख के बहनों का उत्साह, बहनों की मेहनत और बहनों का आशीर्वाद।
शक्ती जी अशी आहे की ती ज्याच्या पाठी बाळासाहेब ठाकरे म्हणायचे, स्त्री शक्ती ज्याच्या पाठी उभी आहे त्याला कशाची चिंता करायची गरज नाही. या महिला भगिनींना कुठेतरी आधार मिळावा. माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी जे लाडके भाऊ म्हणून प्रसिद्ध झाले आणि महिलांना 1500 रुपये देण्याचं त्यांनी काम केलं, त्यामुळे महिलांच्या मध्ये प्रचंड उत्साह निर्माण झाला. तुम्ही बघितलं असेल, सत्ता आज आमची खरी आली ते लाडक्या बहिणींनी जी आम्हाला मदत केली त्याच्यामुळे आली. आणि महिलांना प्राधान्य देणं, त्यांना सक्षम करणं, त्यांना मान सन्मान देणं हे शिवाजी महाराजांपासूनच्या आपल्याला इकडे अगदी महाभारतापासून रामायणापासून चालत आलेली परंपरा आहे आणि ती परंपरा राखण्याचं आम्ही काम करत आहोत.
एकूणच आपण जर पाहिलं, पियूष गोयल यांनी सुद्धा या ठिकाणी उपस्थिती लावली, त्याचबरोबर
माझ्या मतदारसंघामध्ये मी त्यांच्या पाठी पाठी लागलो आणि ठाकूर विलेज येथे तसे एक कौशल्य केंद्र आपण उपलब्ध करून घेतो, त्याच्याशी जागा आपण खाली करून घेतलेली आहे आणि आता येणाऱ्या काही दिवसात ते करून घेणार आहोत. त्यामुळे महिलांना तिथे चांगलं प्रशिक्षण दिलं जाईल आणि त्याच्यातून जी तरुण पिढी आहे ती घडवण्याचं काम आम्ही करणार आहोत. आज इथे संजय शिंदेच्या माध्यमातून सुद्धा 7,000 कुकरचं वाटप करण्यात आलं आहे. ह्याच्यापूर्वी म्हणजे आम्ही महिलांसाठी वेगवेगळा आमचा गरीब वर्ग इथे राहतो, जास्तीत जास्त राहतो, झोपडपट्टीत राहतो, त्यांना छोट्या छोट्या गरजेची नेहमी आवश्यकता भागते आणि ती आवश्यकता पुरी करण्याचं काम आम्ही करत आहोत. त्याबद्दल आम्हाला समाधान आहे.
तुम्ही आज दोन मोठा काम केलं, आता एक इथे, आता दहिसर.
साहेब, आणखीन आमच्या काही हजारो महिला देवदर्शनासाठी दोन वाडाच्या गेलेल्या आहेत. प्रत्येक वाडामध्ये आमची अशी चांगली ताकद आहे, त्यामुळे त्या आज आम्ही इथे स्थिरावर आहोत.
हवेली अधिवेशन सुरू
मतदारसंघातला महत्त्वाचा प्रश्न जो आहे तो शुक्ला कंपाऊंडचा प्रश्न आहे. त्यांची जी घरं तोडलेली गेली आहेत, ती 50 वर्षापासून त्या जागेवर ते राहतात आणि ती घरं एका विकासकाने कोर्टाचे आदेश आणून खोट्या प्रकारे त्यांच्यावर कारवाई करून त्यांना बेघर केलेलं आहे. आपल्या शासनाचा निर्णय आहे की एखादा घर जर आपण तोडत असेल, साधं रस्त्यावरचं पण तोडत असेल, त्याला बेघर न करता त्याला कुठेतरी घर दिलं पाहिजे. आणि इथे कुत्र्यांना घरं द्यायचा प्रश्न चालू आहे आणि माणसांना बेघर करत आहे, तो प्रश्न माझा प्रामुख्याने मी लावणार आहे.
शेवटचा प्रश्न, निवडणुकी तोंडावर लागलेला असून तुमची महायुती असणार किंवा स्वबळावर लढाई असणार आणि एकूण महापौरचा हा कोणाचा झेंडा फडकला जाणार?
आमची महायुती असणार आणि महायुतीचाच महापौर असेल याची मला खात्री आहे.
चला, thank
शांततेमध्ये ताकद की कार्यक्रम इथे थांबणार.
पियुष गोयल. बघा, आज आमच्या विभागाचे विभाग प्रमुख आणि गोरगरिबांचे आमदार प्रकाशदादा सुर्वे यांच्या आदेशानुसार या विभागात महिलांकरता प्रेशर कुकर वाटप करण्यासाठी बोलले होते आणि त्यांनी जे बोललं, त्यांनी आम्हाला सांगितलं की नगरसेवक या नात्याने तुम्हाला करायचं आहे.
तुम्ही गोंधळ घालू नका, आम्ही वाटत राहणार, तुमच्यापर्यंत कुकर पोहोचणार. फक्त तुमच्यावर आम्ही अवलंबून आहोत. तुम्ही गोंधळ घातला तर कार्यक्रम थोडा वेळ थांबवावा लागेल. त्यामुळे शांत बसा. एका रांगेत काम चालू आहे, तिथून रांग उचलली जाते आहे, टोकन घेतलं जात आहे, खुर्च्या उचलल्या जातात आहे.
त्या हिशोबानं आम्ही आज या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केला. या कार्यक्रमासाठी केंद्रीय मंत्री पियुष गोयल साहेब आले होते आणि आमच्या गोरगरिबांचे आमदार प्रकाशदादा सुर्वे आले आणि जवळजवळ आज या ठिकाणी 3500 महिला जमा जमा झालेल्या आहेत.
त्यामुळे तुमच्यापर्यंत येणार आणि सगळ्यांना दिल्याशिवाय आम्ही सुद्धा गप्प बसणार नाही. सिंगल साहेबांनी सांगितलंय, दादांनी सांगितलंय, गीताताई बोलल्यात की प्रत्येक आलेल्याला आपल्याला कुकर द्यायचा, पण टोकन असणारालाच.
त्या 3500 महिलांना देतोय, त्याच्या व्यतिरिक्त उर्वरित 4000 महिलांना उद्यापासून शाखेमधून रोज 500 ते 600 महिलांना कुकर वाटप केलं जाणार आहे.
ज्याच्याकडे टोकन दिलेलं आहे तीच व्यक्ती, ज्यांच्याकडे टोकन नसेल त्यांनी वेळ वाया घालवू नका, विनाकारण थांबू नका. टोकन नाही कुकर नाही, टोकन आहे कुकर मिळणार.
आणि हा आदेश आमच्या राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या आदेशावरून आपण करत आहोत आणि आमचं कर्तव्य आहे, जसं आज पियुष गोयल साहेब बोलले की हे आमचंच कर्तव्य आहे की तुम्हाला ज्या ज्या गरजा लागतात त्या गरजा पुरवणं आणि असंच काम करत राहायचं आम्ही ठरवलेलं आहे.
महिला भगिनींना विनंती आहे की या इथे तुम्हाला कुपन दिलेले आहेत, त्या कुपननुसारच इथे कुकर दिला जाईल, याची सर्वांनी नोंद घ्या. कारण की उगाच आपण थांबून तुमच्याकडे जर टोकन नसेल तर इथे कुकर दिला जाणार नाही, याची देखील महिला भगिनींनी नोंद घ्या.
त्यामुळे येणाऱ्या महानगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये प्रभाग क्रमांक 12 मधून महायुतीचाच उमेदवार निवडून येईल अशी मला खात्री आहे आणि एवढ्याच ताकदीने येईल की समोरच्या डिपॉझिटही जप्त होईल.
आणि ज्या महिलेला चालायचा त्रास किंवा वेगळा
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.